हाय, सारिका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खाडीची कोलंबी. तर खाडीची कोलंबी ना खूप छोटी छोटी मिळाली आहे, पण आपण छान अशी चुलीवरची चव घेणार आहोत आज मस्त. तर चला आपण साफ करून घेऊया. तर ही पहा मी कशी कोलंबी साफ करून घेतली. छोटी असल्यामुळे फक्त मागचं पुढचं थोडंसं काढले, डोकं काढून घेतलेलं आहे. आणि अशी आपण कोलंबी साफ करून घेणार आहोत, स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इकडे मी चूल पेटवलेली आहे. चूल खूप छान पेटलेली आहे. तर आपलं तेल टाकूया त्याच्यामध्ये गरम करायला. मी घेतलेलं आहे आज छान असं मातीचं भांडं. तर माझी एकही रेसिपी चुलीवरची टाकली नव्हती मी, तर मी आज ट्राय केले. तर ही कोलंबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये लिंबू, हळद आणि मीठ घालून असं छान असं चोलून घ्यायचं आहे. 5 मिनटं फोडणीची तयारी करते तोपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला साईडला. तर मी त्याच्यामध्ये आलं आणि मिरची आणि लसूण घातलेला आहे. त्याच्यात आपण मसाले घालूया. तर गरम मसाला, लाल मसाला आणि घातलेला आहे त्याच्यामध्ये हळद. तर त्याच्यामध्ये घालूया आपण कोलंबी जी आपण मॅरिनेट करत ठेवलेली होती ती. तर छान अशी परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये घालूया टोमॅटो आणि आंब्याची आंबोशी. तर परत एकदा आपण छान परतून घ्यायची आहे तिला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ पहिलंसुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळे चवीनुसार थोडंसं घालायचं. आणि आपण घालूया त्याच्यावरती छान अशी कोथिंबीर. तर आपली रेसिपी ही खूपच छान आहे चुलीवर आणि पटकनसुद्धा होते. तर तुम्ही अशी करून पहा आणि खरंच या चुलीवरची कोलंबीची चव घ्या. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब पहिलं करा, लाईक, शेअर, कमेंट नक्की नक्कीच करा. रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच काहीतरी लिहा. तर आपली कोलंबी रेडी आहे.